कल्याणच्या ग्रामीण भागात धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका शाळा प्रशासनानं 4 विद्यार्थ्यांना तुमचा शाळेचा दाखला घरी पाठवतो अशी ताकीद देत चौघांना घरी पाठवून दिलं. त्यातील एका विद्यार्थ्याने टोकाचं पाऊल उचललं आणि घरामध्येच गळफास घेऊन त्याने आत्महत्या केल्याचं समोर आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान मुलाच्या मृत्यूनंतर त्यांच्या नातेवाईकांनी शाळेवर गंभीर आरोप केले आहेत. आता या प्रकरणी पोलिसांनी शाळेच्या संचालकांवर गुन्हा दाखल करत अटक केली आहे. राज्यात पावसाचा खेळ सुरूच आहे. सोमवारी धोधो बरसल्यानंतर 2 दिवस पावसानं ब्रेक घेतला होता. त्यानंतर गुरुवारपासून मुंबईसह राज्यात पुन्हा एकदा पावसाने जोर धरला आहे. तर आज शुक्रवारीही कोकणसह अनेक भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस कोसळेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी अफजल खानाचा वध करण्यासाठी वापरलेली वाघनखं लंडनच्या व्हिक्टोरिया व अल्बर्ट संग्रहालयातून 3 वर्षांसाठी राज्यात आणण्यात येत असून येत्या 19 जुलै रोजी ती सातारा येथील शासकीय शस्त्र संग्रहालयात ठेवण्यात येणार आहेत. देशातील हजारो इतिहासकारांपैकी केवळ एकाच इतिहासकारांनी या वाघनखांबाबत आक्षेप घेतला असला तरी ही वाघनखे महाराजांचीच असल्याचा पुनरुच्चार सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केला आहे.